अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर अकोले तालुक्यातील कांग्रेस पक्षाचे हजारो कार्यकर्ते व पासष्ट गावातील सरपंच व पदाधिकारी, महिला, पुरुष यांनी महाराष्ट्र राज्य शिवसेना सचिव माननीय श्री राम रेपाळे यांच्या मार्गदर्शनाखाली व संगमनेरमध्ये चाळीस वर्षाची काँग्रेसची सत्ता उलथून लावणारा गेम चेंजर आमदार श्री अमोल खताळ व महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री मा नामदार श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला.
आपण त्यांची अत्यंत आतुरतेने वाट बघत होतो. ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. फोटोग्राफर्स आपले फोटो व्यवस्थित घेतील, छायाचित्र व्यवस्थित घेतील. एकनाथ शिंदे साहेब आगे बढो. साहेबांना अकोले तालुक्याच्या वतीने शाल, पुष्पहार आणि मानाची चांदीची तलवार अर्पण करण्यात येईल. हा एल्गार आहे अकोले तालुक्याचा आणि ग्वाही देत आहेत समस्त अकोलेकर खोललेलीच आहे. स्थानिक घटना देण्याशी प्रामाणिक राहून शिवसेना संघटना अकोले तालुक्यामध्ये कशा प्रकारे वाढेल अशा पद्धतीचं काम करतील.
गिंबल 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 थोडा खाली, गिंबल खाली, गिंबल थोडी खाली घे.
या ठिकाणी हे जे शिवसेनेचे प्रवेश होत आहेत, शिवसेनेमध्ये अकोले तालुक्यातील बहुसंख्य पदाधिकारी, लोकप्रतिनिधी प्रवेश केला आहे व्यासपीठावर.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. सगळ्यांना दुसरा लॉट आहे ना तो, हा पहिला लॉट आहे. आणि आजच्या या पक्षप्रवेशाला उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, मगाशी लाडके ज्येष्ठ पण मला इथे भेटले आणि व्यासपीठावर आहेत आपले ज्यांनी चाळीस वर्षाची काँग्रेसची सत्ता उलथवून टाकली ते जायंट किलर असे आमचे खताळ.
आपले शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, जिल्हा प्रमुख कमलाकर कोते आणि मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण इथं आलात. त्या मारुती मेंगाळ यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि तुमचं सगळ्यांचं अगदी अतिशय मनापासून एवढा प्रवास करून तुम्ही इथं पोहोचलात आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात, जो विश्वास आपण दाखवला त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे, मनापासून आपला धन्यवाद. हा पहिला लॉट आहे. आता पहिला लॉट किती आहे तो तुम्ही बघितला. आता दुसऱ्या लॉटमध्ये सुपडा साफ होईल आणि पूर्णपणे तिथं शिवसेनेचा भगवा डौलाने फडकेल. आणि त्यामुळे या ठिकाणी मी मारुती मेंगाळ यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्यासोबत आलेल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आणि जो विश्वास त्यांनी दाखवलाय, त्यांना जे काही विकास, तिथली कामं, जो ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय तो विश्वास सार्थ करण्याचं काम शिवसेना करेल. आणि त्यांना बाजूलाच जो आपल्या चाळीस वर्षाची काँग्रेसची सत्ता पलटवली ते जायंट किलर अमोल खताळ त्यांच्या बाजूला त्यांची त्यांना मदत होईल, सहकार्य होईल. आमचे डॉक्टर जे पी मोर आहेत, त्यांचे मार्गदर्शन सातत्याने त्यांना मिळेल. आणि त्यामुळे त्या भागामध्ये विकासाची जो आहे समस्या आहे, जे प्रश्न आहे ते सोडवण्याला प्राधान्य देईल.